सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. तत्पूर्वी एक लाईक दत्त माझा मी दत्ताचासाठी. माऊलींनो, ऑडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे ही विनंती. संत एकनाथ महाराजांच्या स्वप्नात एकदा श्री ज्ञानेश्वर माऊली आले आणि त्यांनी नाथांना स्वप्नात सांगितले की माझ्या गळ्याच्या भोवती एक अजान वृक्षाच्या मुळीचा वेढा आहे, तू लवकरात लवकर आळंदीत येऊन माझ्या गळ्याभोवतीचा तो वेढा काढ. स्वप्नातून जागे झाल्यानंतर एकनाथ महाराजांनी आपल्या भक्तांना घेऊन ते आळंदीला त्यांनी प्रस्थान केले आणि जेव्हा ते आळंदीला पोहोचले तेव्हा त्यांना तेथे सर्वत्र काटेरी झाडे वाढलेली दिसली. एकनाथ महाराज एका ठिकाणी बसले आणि त्यांनी ज्ञानेश्वर माऊलींचे ध्यान लावले. तेव्हा मंदिराच्या दरवाजाच्या नंदीच्या खालून आत येण्याचे द्वार आहे असा एकनाथ महाराजांना दृष्टांत झाला आणि त्याप्रमाणे त्यांनी त्या दरवाजातून तिथली आधी सर्व झाडे झुडपे तोडली आणि त्या दरवाजातून ते आत गेले. तेव्हा त्यांना समोर साक्षात तेजपुंज मदनाचा पुतळा ज्ञानेश्वर माऊली बसलेली दिसली. त्यांनी एकनाथ महाराजांना आलिंगन दिले. तिथे पोचल्यानंतर ज्ञानेश्वर माऊलींचा आणि एकनाथ महाराजांचा दिव्य संवाद जवळपास 3 दिवस चालला होता. 3 दिवसानंतर एकनाथ महाराज बाहेर आले आणि त्यांनी समाधीचे दार बंद केले व श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीवर एक चौथरा बांधला आणि त्या समाधीचा त्यांनी जीर्णोद्धार केला. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आलेल्या काही भाविकांना त्यांनी त्याच ठिकाणी कायमस्वरूपी राहण्यास सांगितले. कार्तिक शुद्ध त्रयोदशीला आळंदीची यात्रा सुरू केली आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या आज्ञेप्रमाणे त्यांनी ज्ञानेश्वर या ग्रंथाचे शेकडो हस्तलिखित जमा करून त्यावर संशोधन केले. त्यात अनेक अनेक ओव्या लोकांनी त्यामध्ये घातलेल्या होत्या. त्या सर्व एकनाथ महाराजांनी वगळून ज्ञानेश्वरी या ग्रंथाची शुद्ध प्रत तयार केली आणि त्याचे अनेक हस्तलिखित प्रती तयार केल्या आणि त्या ज्ञानेश्वरींच्या हस्तलिखित प्रती ह्या सर्वत्र त्यांनी पसरविल्या. याच कारणाने एकनाथ महाराज हे मराठी सारस्वत्यांचे आद्य संपादक ठरले. आज आपण जो ज्ञानेश्वरी हा ग्रंथ वाचतो तो एकनाथ महाराजांनी शुद्ध केलेला आहे. अशा प्रकारे ज्ञानेश्वरांच्या आळंदी येथील संजीवन समाधीचा एकनाथ महाराजांनी जीर्णोद्धार केला आणि आळंदीची जी कार्तिक यात्रा एकनाथ महाराजांनी सुरू केली आणि ज्ञानेश्वरी या पवित्र ग्रंथाचे एकनाथ महाराजांनी शुद्धीकरण केले. हे अतिशय महत्त्वाचे असे ऐतिहासिक कार्य नाथांनी केले. त्याचप्रमाणे पैठण येथे काही रिकामटेकड्या कुटाळ लोकांच्या सांगण्यावरून एक यवन एकनाथ महाराजांच्या अंगावर 108 वेळा थुंकला होता.
तरीही एकनाथ महाराजांना त्याचा राग आला नाही. उलट इतक्या वेळेला पान खाल्ल्याने तुझे तोंड भाजले असेल तर माझ्या घरी चल, मी तुला मध चाटतो असे म्हणून एकनाथ महाराजांनी आपल्याला शांतीचा संदेश दिला. त्याचप्रमाणे जेव्हा काशीवरून रामेश्वर येथे कावडीमध्ये पाणी वाहून नेताना एकनाथ महाराजांना पाण्याविना एक गाढव तडफडत असलेले दिसले, तेव्हा ते पाणी त्यांनी देवळात न घालता गाढवाला पाजले आणि सर्व प्राणीमात्रांवर कशी दया करावी हेही त्यांनी आपल्या आचरणातून नाथांनी दाखवून दिले. त्याचप्रमाणे एकदा वाळवंटातून जात असताना एक हरिजनाचे मूल तापलेल्या वाळूत रडत असल्याचे नाथांना दिसले. त्यांनी कुठल्याही स्पृश्य अस्पृश्यतेचा विचार न करता महाराजांनी त्या बालकाला कडेवर घेतले आणि त्याच्या घरी जाऊन त्याच्या माऊलीकडे त्याला सुपूर्द केले. या घटनेतून एकनाथ महाराजांनी आपल्याला बंधुत्वाचा आणि समतेचा संदेश दिला. त्याचप्रमाणे एकनाथ महाराजांनी वारकरी संप्रदायाचा सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसार केला आणि सर्वसामान्यांसाठी सुद्धा एकनाथ महाराजांनी विपुल प्रमाणात अशी ग्रंथरचना करून मराठी ग्रंथ भांडारात त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात भर घातली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.